माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल, अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच केंद्र सरकार, सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, दिव्यांगजन सशक्तीकरण विभाग, नवी दिल्ली यांच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत जिल्हा प्रशासन, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम ALIMCO, जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी कार्यालय व जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र धुळे आणि अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन शिरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने शिरपूर तालुक्यातील 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी व दिव्यांग नागरिकांसाठी सहाय्यभूत साधनांचे मोफत वितरणासाठी नावनोंदणी व तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून यात अस्थिव्यंग 193, मतिमंद व कर्णबधीर 137, ज्येष्ठ नागरिक 224 असे एकूण 554 जणांनी लाभ घेतला. शिरपूर तालुक्यातील 60 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी व दिव्यांग नागरिकांसाठी सहाय्यभूत साधनांचे मोफत वितरणासाठी नावनोंदणी व तपासणी शिबिर राजगोपाल भंडारी हॉल, RC Patel main building, Shirpur येथे दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत घेण्यात आले. माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल, अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने विविध शिबिरांचे आयोजन करण्यात येत असून असंख्य लाभार्थ्यांना अशा अनेक शिबिरांचा फायदा होत आहे. आजच्या शिबिर प्रसंगी धुळे येथील जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र प्रकल्प संचालक कृष्णा शिरसाट, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, बाजार समिती सभापती के. डी. पाटील, श्री बालाजी संस्थान उपाध्यक्ष गोपाल भंडारी, अस्तित्व सोशल वेलफेअर फाउंडेशन समन्वयक सोनिया भसीन, स्वीय सहाय्यक सुनील जैन, स्वीय सहाय्यक योगेश्वर माळी, अस्तित्व फाउंडेशनची टीम, आमदार कार्यालयातील भूपेशभाई फ्रेंड सर्कल टीम, तालुक्यातील लाभार्थी महिला, पुरुष, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र प्रकल्प संचालक कृष्णा शिरसाट यांनी संबंधित शासकीय योजनांची सविस्तर माहिती दिली. सूत्रसंचलन योगेश्वर माळी यांनी केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
भाग्यविधाते भाईसाहेब, काशीराम दादा, भूपेशभाई व चिंतनभाई आणि या परिवाराची कन्या द्वेता दिदी, या कन्येने जो समाजसेवेचा वसा घेतला, त्या द्वेता दिदीच्या माध्यमातून अस्तित्व फाउंडेशन हे सतत जे रंजले गांजले त्यांच्या सेवेसाठी अस्तित्व फाउंडेशन हे कार्य करत आहे. शासनाच्या नियमावलीप्रमाणे हा कार्यक्रम जरी घेतला जात असला तरी या कार्यक्रमाला पूर्ण सहकार्य हे अस्तित्व फाउंडेशनचे आहे. भूपेशभाई फ्रेंड सर्कलची टीम आणि अस्तित्व फाउंडेशनचे सर्व कर्मचारी यांच्या सहकार्याने आपल्या तालुक्यातील जो गोरगरीब आहे, ज्याच्या 60 वर्षावरील वय आहे आणि जो दिव्यांग अपंग आहे, त्यात आमदार कार्यालयामार्फत आपण बुधवारी आणि गुरुवारी गाडी पाठवत असतो. ज्यांना सर्टिफिकेटची अडचण आहे, कारण दिव्यांग सिद्ध होण्यासाठी सर्टिफिकेट गरज असतं. अस्थिव्यंग आणि दिव्यांग याचे विविध प्रकार आहेत. आता शासनाने जे राबवलेली स्कीम आहे याच्यात कर्णबधीर या हेडखाली ज्यांना ज्यांना ऐकू येत नसेल त्या त्या डॉक्टरांमार्फत आपली तपासणी होईल. आणि शिरसाट सरांनी सांगितलं आपल्याला जे जे साहित्य शासनामार्फत दिलं जाईल ते आपण कागदपत्र पूर्ण करा आणि काही अडचण असली, कागदपत्रांची अडचण अपूर्ण असेल, नंतर सुद्धा आपण हाच कॅम्प 8 तारखेला सांगवी येथे घेणार आहे. कागदपत्र पूर्ण नसेल तर आपण त्याला फिजिबल नाही, कारण शेवटी आपली जी ID असते, आपला जो उपक्रम असतो, आपल्याला जे साहित्य मिळणार आहे त्याच्यासाठी जर एखादा टॅक्स पेयर असेल, ज्याच्याकडे जास्त संपत्ती असेल, तोही समोर आला आणि त्याला कागदपत्र नाही मिळाले तर त्याची नाराजी होईल. त्यामुळे शासनाच्या ज्या नियमावलीमध्ये बसेल ते साहित्य आपल्याला आवश्यक मिळेल या कार्यक्रमासाठी.